नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 17 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समितींचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वरोरा शेगाव येथे अवकालेले 220 क्विंटल, जास्तीत दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा, तसं पुढील बाजार समिती बुलढाणा येथे अवकालेले 700 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती जळकोट लातूर येथे अवकालेले 649 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल जाते पांढरा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 11,742 क्विंटल, जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा, तसं पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 5950 क्विंटल, जास्तीत दर 5650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरी 5650 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे मालेगाव येथे अवकालेले 11 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4529 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4526 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे बीड येथे अवकालेली 88 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4588 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे पैठण येथे अवकालेले 7 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4131 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4131 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका येथे अवकालेले 369 क्विंटल, जास्तीत दर 4000.